नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल फाल्गुन महिन्याची पौर्णिमा आहे. नक्षत्र उत्तरा आहे. योग वृद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बवा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बाल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून तीन मिनिटापासून ते तीन वाजून छत्तीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून नऊ मिनिटापासून ते बारा वाजून तेहतीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते नऊ वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटापासून ते पाच वाजून पाच मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणारा दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही वादविवादामध्ये अजिबात जाऊ नका. त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लाग लागू शकेल. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. इतर शत्रूंपासून सावध राहणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे थोड्याफार प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्या संदर्भात थोडी काळजी घेणं महत्त्वाचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींवर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु कामामध्ये अडथळे येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. थोडंसं आजचा दिवस कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय मात्र घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजच्या दिवशी तुमचे आर्थिक व्यवहारावरती थोडंसं लक्ष देणे गरजेचं राहील. आर्थिक व्यवहार चुकीचे ठरण्याची शक्यता आहे. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय खर्चाच्या संदर्भात किंवा इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स चांगला राहील. मात्र विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. स्वतःच्या भावभावनांवरती सुद्धा नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय कुठल्याही क्षेत्राशी संबंधित छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं पूर्ण होणार नाही, त्याच्यामुळे स्ट्रेस, टेन्शन, थोडंसं फ्रस्ट्रेशन आजच्या दिवशी जास्त प्रमाणात डेव्हलप होऊ शकेल. मानसिक तणावाखाली जाऊ शकाल, काळजी घ्या, चिडचिड होऊ देऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचे जे मित्र परिवार असेल त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग आजच्या दिवशी येऊ शकतील. याचप्रमाणे आर्थिक संदर्भात कुठलेही व्यवहार आजच्या दिवशी पूर्ण होताना कठीण होऊन बसतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात छोटे मोठे स्ट्रेस आजच्या दिवशी राहतील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र तृतीयातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. आज तुमचा तुमची एनर्जी लेवल, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारे दिसून येईल. परंतु कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय मात्र आजच्या दिवशी घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतर जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे खर्चावर सुद्धा नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असतील किंवा मोठे आजच्या दिवशी घेऊ घे करू नका. याचप्रमाणे तुमचे जे खर्च असतील किंवा इन्व्हेस्टमेंट या संदर्भात काळजी घेणं महत्त्वाचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या राशीत असणार असणाऱ्या रवी बरोबर चंद्र प्रतियोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमची मानसिकता ही थोडीशी विचलित होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील आणि विचारांमुळे किंवा स्ट्रेसमुळे थोडंसं तुमच्या वागण्यापुण्यामध्ये सुद्धा बदल दिसून येईल. कुठल्याही प्रकारचे निर्णय भावनेच्या आहारी जाऊन आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. तर मित्रांनो, हे होतं दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.